आपल्या पतीच्या खांद्याला खांदा देत समाजाचा रोष पत्कारून फक्त महिलांच्या सबलीकरणाचा विचार करणाऱ्या आणि ते प्रत्यक्षात आणणाऱ्या सावित्रीबाई फुले यांचा जीवन प्रवास आता मोठ्या पडद्यावर झळकणार आहे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या संघर्षमय जीवनावर आधारित सत्यशोधक हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहे याच पार्श्वभूमीवर या चित्रपटातील सावित्री माईच्या भूमिकेतील राजश्री देशपांडे यांच्या उपस्थितीत छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती पाहूयात माझी ही विनंती आहे की पाच जानेवारीला सत्यशोधक सिनेमा जो महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या यांच्यावर बनलेला आहे हा रिलीज होतोय महाराष्ट्रभर आणि प्लीज बघा आणि हा प्रवास खूप महत्त्वाचा आहे आणि जसं आम्ही म्हणतो की आभाळ एवढं यांचं काम आहे जै या ज्याचं ता <laughs> का का जे आम्ही या दोन तासामध्ये टाकायचा प्रयत्न केलेला आहे पण काही जर चूक भूल झाली तर आत्ताच मला माफ करा जी भूमिका तुम्ही साकारली आहे काय अनुभव अनुभव म्हणजे खूप मोठं कार्य आहे त्यांचं आणि ते साकारताना मला म्हणजे एक ऑनर्ड फिलिंग असतं ना की आँ, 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 ते होतं की खूपच मला असं वाटतं आहे की खूप मोठी जबाबदारी आहे आणि जबाबदारी साकारताना मी खूप प्रयत्न केला आहे की प्रत्येक पावला पावली मी तो साकारू आणि कुठेही कमी पडू नये आणि त्यांनी जे काम केलेलं आहे मी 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 जे गावामध्ये काम करते मला हे आम्ही सात वर्षापूर्वी सुरू केलेलं आहे पण त्यांनी जे काम केलेलं आहे त्या कामाची मला इतकं इतकं काही शिकायला मिळालं आहे आणखीन वाचन करून कारण आपल्याला जेवढं माहिती तर मला जेवढं माहिती होतं ते ते जे टेक्स्टबुकमध्ये जेवढं वाचलं तेवढंच पण जेव्हा सिनेमा हातात आला आणि मला निलेशनी इतकं काही मटेरियल दिलं वाचायला आणि आपल्याला कळतं की अरे हे पण त्यांनी केलं होतं अच्छा ह्याच्यावर पण काम केलेलं आहे त्यामुळे आणखीन गोष्टी समजल्या आणि तेव जेवढं समजलं मला तेव्हा असं वाटलं की अरे केवढं काही काम केलेलं आहे आणि आपल्याला खूप काही काम करायचं आहे आणि लोकांना पण सोबत घेऊन चालायचं त्यांनी तसं केलं आहे चित्रपट प्रसंग तुम्हाला आवडणार केला नाही प्रसंग म्हणजे एक असं कुठला प्रसंग सांगू कारण प्रत्येक प्रसंग इतका महत्त्वाचा आहे सर म्हणजे पण जसं असं आहे की आपल्याला जेवढं माहिती आहे त्यांचं का त्यांच्या कार्याबद्दल माहिती आहे पण महत्त्वाचं हे पण आहे की महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले हे एक नवरा बायको म्हणते एक जोडपं होतं त्यांचं आयुष्य कसं होतं दोघे एकमेकांसोबत कसे होते किती प्रेम होतं एकमेकांवर ह्या पण गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे ना की एक जोडपं कसं राहत आहे कसं स्वतःला उभं करत आहे कसं आपल्या पार्टनरला घेऊन पुढे चालतंय तर मला वाट मला ही जी गोष्ट होती खूपच असं असं वाटलं की अरे खूप काही आहे सावित्रीबाईंचा प्लेगमध्येच झाला ना त्यांनी किती काम केलं त्यानंतर म्हणजे जेव्हा ज्योतिबा गेले त्यानंतर आठ ते नऊ वर्ष त्यांनी यशवंतला घेऊन काम केलं ज्याच्यामध्ये स्वतः त्यांचा मृत्यू झाला आणि ही खूप मोठी गोष्ट आहे की त्या त्या म्हणजे जेव्हा ज्योतिबा गेले त्यानंतर त्या उभ्या राहिल्या म्हणजे बऱ्याच वेळा आपण असं होऊन जातो की आपण खचून जातो पण त्यांनी सर्वात पहिला हा विषय विचार केला समाजाचा त्या उभ्या राहिल्या आणि त्यांनी त्या समाजामध्ये जाऊन त्या अख्ख्या याच्यामध्ये म्हणजे त्या एवढ्या पॅन्डमिकमध्ये तर तेवढा तोच हे तो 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 ते होता त्याच्यामध्ये काम केलं त्यांनी खूप मोठी गोष्ट आहे